सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय, श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ दत्त महाराजांचे, स्वामी महाराजांचे, नवनाथ पारायणाबद्दल माहिती, गुरुचरित्र पारायणाबद्दल माहिती, त्याच्यानंतर दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती आपल्याला आपणाला अवश्य मिळेल. तर नवीन असेल तर अवश्य सबस्क्राईब करा. आज आपण पाहणार आहोत थोडक्यात माहिती नृसिंह सरस्वती महाराजांची, म्हणजे नरसोबावाडीची. आत्ता शनिवारी, मागच्या शनिवारी म्हणजे आता जो शनिवार झाला अकरा आणि बारा तारीख, या तारखेला महाराजांनी बोलून घेतलं होतं. तर आकू आमच्या इथे जे केंद्र आहे, स्वामी समर्थ केंद्र आहे, तर त्या केंद्रातून, आकुर्डी केंद्र आहे पिंपरी चिंचवडमध्ये, त्या केंद्रातून सकाळी पहाटे पाच वाजता, आता मी थोडक्यात माझा प्रवास सांगतो कसा काय झाला काय झाला, म्हणजे तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल, कल्पना येऊन जाईल की कसं जायचं, काय जायचं तिथे, तिथे गेल्यावर काय काय सेवा करायची महाराजांची, याबद्दल थोडक्यात सांगतो. तर इथून घरातनं निघालो होतो सकाळी पहाटे सव्वा पाचला, साडेपाचला तिथं जमायचं होतं. तर जवळजवळ बत्तीस जण होते, बत्तीस तेहतीस जणांची टीम होती, मोठी बस केली होती मोठी. तर तिथून आम्ही साडेपाचला सहाला निघालो आणि एक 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 करत सगळ्यांना घेत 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 बाणेर कात्रज असं करत करत आम्ही पुढे गेलो. जेव्हा कात्रजला लागलो त्याच्यानंतर आम्ही कोल्हापूर मार्गे गेलो नाही, सांगली मार्गे गेलो, व्हाया सांगली गेलो आणि आम्ही जवळजवळ दोन अडीचला महाराजांच्या स्थानावर पोहोचलो. त्याच्यानंतर पोहोचल्यानंतर तिथे स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र आहे, काय केंद्र, दरबार आहे, गुरुपीठ केंद्र, दिंडोरी प्रणित केंद्र आहे. तर आम्ही बॅगा वगैरे सगळ्या तशाच ठेवल्या बसमध्ये आणि महाराजांच्या दर्शनाला गेलो. कुठे? दत्त महाराजांच्या दर्शनाला नृसिंहवाडीमध्ये दर्शन झालं महाराजांचं, तेव्हा दर्शन झालं व्यवस्थित, छान दर्शन झालं. त्याच्यानंतर साडेसहाच्या आरतीला संध्याकाळी, नाही संध्याकाळी नाही, त्याच्यानंतर दर्शन झालं. त्याच्यानंतर आम्ही निघालो पाच वाजता, पाच वाजता आम्ही निघालो खिद्रापूरला. महादेवाचं प्राचीन मंदिर आहे, शंकर आणि विष्णू यांची हरिहर भेट. कोपेश्वर नावाचं शंकराचं मंदिर आहे, कोपेश्वर आणि धोपेश्वर म्हणजे श विष्णू, कोपेश्वर आणि धोपेश्वर. शंकराला शांत करण्यासाठी तिथं विष्णूचं स्थान आहे.
इसवी सन सहाव्या शतकात ते मंदिर बांधलं गेलेलं आहे मातीच्या ढिगाऱ्यावर. त्यावेळी काळी सिमेंट वगैरे असं काही नव्हतं, विटा वगैरे काही नव्हत्या, पण तो दगड होता तो ज्वालामुखीतनं निघालेला दगड आहे, त्याच्यावर कोरीव काम केलेलं आहे. इसवी सन सतराशेच्या काळामध्ये सि म्हणजे सतराशेच्या शतकामध्ये औरंगजेबाने ते मंदिर पाडण्याचा प्रयत्न केला, पण ते पाडलं गेलं नाही, कारण ते महादेव तिथं स्थित होते. अजूनही महादेव तिथं स्थित आहेत. त्याच्यानंतर तिथे खिद्रापूरला एक देवगण जे आहेत ते देवगण सगळे यज्ञ करायचे आणि तो सभामंडप आहे जिथं यज्ञ करायचे ते. त्या सभामंडपातनं वरती जर पाहिलं तर तो पूर्ण गोल आहे, तो चंद्रासारखा दिसतो, पूर्ण आकाश दिसतो, तो म्हणजे स्वर्ग आहे. तो सगळा धूर यज्ञाचा तिथे जायचा आणि आपण जर तिथून पाहिलं तर आपल्याला स्वर्गाचं दर्शन होतं, अशी त्याची आख्यायिका आहे. तिथून निघालो, साडेसहाला स्वामी समर्थ केंद्रामध्ये पोहोचलो, दरबारामध्ये नृसिंहवाडीला. तिथे महाराजांची आरती घेतली, महाप्रसाद घेतला, महाप्रसाद आरती घेतली. त्याच्यानंतर ज्याला जसं जायचं तसं सगळे दत्त महाराजांच्या पुन्हा दर्शनाला गेले. आणि मग महाराजांची पालखी होती, सं रात्री आठ ते नऊ पालखी असते. त्या पालखीचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, पण ती तो व्हिडिओ असा काही भरपूर आलेला नाही आहे, कारण तिथे व्हिडिओला बंदी आहे. त्यामुळे ती पालखी आठ ते नऊ मस्त महाराजांची पालखी, पालखीचं दर्शन झालं, जयघोष झाला, महाराज स्वतः तिथे होते. सगळा दिवसभराचा क्षीण पालखीमुळे गेला. आणि मग त्याच्यानंतर त्याच्यानंतर मग रूमवर येऊन झोपलो. सकाळी उठून संगमावर स्नान वगैरे करून पुन्हा त्यांचा वर्धापन दिन होता त्या ग्रुपचा, तर त्यांचा वर्धापन दिन साजरा केला, सगळं केलं. आणि मग संध्याकाळी सात वाजता महाराजांची आरती करून पुन्हा पुण्याला यायला निघालो. तर तिथं जाऊन सेवा काय करायची, सेवा म्हणजे सकाळी जेव्हा आम्ही उठलो दुसऱ्या दिवशी रविवारी, तेव्हा महाराजांच्या इथं गेलो. त्याच्यानंतर महाराजांची पदं घेतली, वेगवेगळी पदं घेतली, स्वामी चरित्र सारामृत वाचलं, पदं घेतली. त्याच्यानंतर दहा ते बाराच्या दरम्यान एक ते दीड तास रुद्र घेतला, लघुरुद्राचा अभिषेक होता तर रुद्र केले, रुद्र केलं. आणि रुद्र झाल्यानंतर मग आम्ही नाश्ता करून साडेबारा वाजता जिथं कार्यक्रम होता त्या तिथून नरसिंहवाडीच्या नरसोबावाडीपासनं दत्त मंदिरापासनं पाच किलोमीटर अंतरावर एक गाव होतं, धरणगुत्ती म्हणून गाव होतं, तिथे कार्यक्रम होता. आणि कार्यक्रम आटोपल्यावर जेवण करून सात वाजता महाराजांची आरती घेतली, साडेसहाला, साडेसात, साडेसहा ते सात, मग सात सव्वा सातला निघालो आणि चार वाजता पहाटे पुण्यामध्ये पोचलो. असा होता हा प्रवास. आता तिथं जाऊन सेवा काय करायची, आता आहे आज मकर संक्रांत. पहिले म्हणजे सर्व साधकांना, सर्व सेवेकरांना, सर्व स्वामी भक्तांना मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. येणारं वर्ष तुम्हाला खूप खूप आनंदाचं जावो, तिळगुळाप्रमाणे गोड जावो, हीच महाराजांची महाराजांचरणी प्रार्थना. आणि सर्वांना खूप खूप पुन्हा एकदा शुभेच्छा. तिळगुळ घ्या, सर्वांनी गोड गोड बोला. त्याच्यानंतर तिथं जाऊन सेवा काय करायची, तिथं जाऊन तुम्ही झाडू शकता.
इथं कोणी तुम्हाला बोलत पण नाही, म्हणजे आपलं आपलं शोधायचं, आपलं आपलं सगळं बघायचं, झाडू कुठं मिळतोय, काय मिळतोय, कुठंही काही तुम्हाला कोणी सांगत नाही. आपला झाडू शोधायचा, झाडू मारायचा. जो झाडू मारतो त्याची पापं आयुष्यभराची सगळी धुवून निघतात. संगमावर स्नान अवश्य करायचं, भस्म अवश्य लावायचं, गुरुचरित्र पारायण तिथं गेलात तर अवश्य गुरुचरित्र पारायण करायचं. काही ना काहीतरी करा. स्वामीचरित्र सारामृत करा, गुरुचरित्र पारायण करा, नवनाथ पारायण करा, दुर्गा सप्तशती वाचा, भागवत पारायण करा, काहीही चालतं. गजानन महाराजांचं गजानन विजय ग्रंथ जो आहे पूर्ण पारायण तेही करू शकता. महाराजांना सगळं प्रिय आहे. नृसिंह सरस्वती महाराज खूप प्रेमळ आहेत. त्यांच्याकडे बघितलं तर डोळ्यातनं पाणी येईल एवढं महाराजांचं खूप हे आहे. तिथे स्वतः महाराज तिथे बारा वर्ष वास्तव्य होतं महाराजांचं. त्यामुळे महाराज, आणि खरं म्हटलं तर महाराज सोडतच नव्हते. म्हणजे मी एकटाच होतो तिथे पालखीला, पण माझ्याकडनं चार वेळा दर्शन करून घेतलं महाराजांनी. मला सोडतच नव्हते महाराज. महाराज म्हणले इथंच राहता. <laughs> म्हटलं महाराजांना म्हटलं हे म्हणजे महाराजांची लीला आहे. मी आजपर्यंत कुठं गेलेलो नाही आहे, तर महाराजांनी बोलून घेतलं, अवश्य बोलवलं. महाराजांना विनंती केली पुन्हा अवश्य बोलवा, आपण पारायण घेऊ. आणि खूप प्रसन्न वाटत होतं महाराजांच्या वास्तव्यास तिथे होतो. महाराजांचं वास्तव्य जिथं होतं तिथं होतो, बराच वेळ बसलो होतो. तिथे झाडू मारला, स्वच्छता केली सगळी. स्वच्छता सगळ्यांनी केली. आम्ही जेवढी बत्तीस जणांची टीम होती तेवढी सगळ्यांनी स्वच्छता केली. संगमावर स्वच्छता अवश्य करावी, गुरुचरित्र पारायण वाचावं. स्वच्छता का करावी तिथं कोणी सांगत नाही. एक लक्षात घ्या, तिथली काडी काडी जी आहे, झाडूची काडीसुद्धा ही महाराजांची आहे. त्यामुळे आपला हक्क काहीच नाही आहे तिथे आणि आपली तेवढी पात्रताही नाही आहे. त्यामुळे कुठल्याही गोष्टी लाज बाळगायची नाही. मी कसं करू, काय करू, अशी लाज बाळगायची नाही. अन्नदानाला खूप महत्त्व आहे. आज त्रि संक्रांतीची पौर्णिमा आहे, तर पौर्णिमेला अन्नदानाचं महत्त्व आहे. कमीत कमी दोनशे एक्कावन्नपासून सुरुवात आहे अन्नदानाची. त्याला चिठ्ठ्या असतात, त्या आपल्या नावाने आपण चिठ्ठ्या लिहायच्या, पेनाने आपलं नाव लिहायचं, सगळं लिहायचं आणि ते पेटीत टाकतात आणि आपल्या नावाने अन्नदान करतात. तुम्ही कोरडं काही असेल, गहू धान्य, नंतर धान्य असेल सगळं, डाळी, तांदूळ, साखर हे देऊ शकता, अन्नदान करू शकता. आणि अशा प्रकारे तुम्ही तिथे जाऊन सेवा करू शकता महाराजांची. तिथे नामस्मरणाला खूप महत्त्व आहे, प्रचंड महत्त्व आहे. नामस्मरण करायचं. आम्ही सगळी पदं घेतली होती महाराजांची, नंतर नामस्मरणसुद्धा घेतलं होतं महाराजांचं. सगळं महाराज करून घेतात, शेवटी आपण काहीही नाही. तर अशा प्रकारे आणि संगमाचं दर्शन तुम्हाला घडवलं आहे तर अवश्य संगमाचं दर्शन घ्या. कारण काय, तिथून जे अंतर आहे थोडंसं तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये, संगमापासून मी जिथं उभं होतो पुढे गेलं तर ते व्हिडिओला बंदी आहे, त्या फोटो व्हिडिओ, त्यामुळे त्या साईडला तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवलं. आणि संगमाचं दर्शन संगमाचं दर्शन घेतलं म्हणजे महाराज तिथे स्वतः होते. महाराज रोज तिथे स्नान करायचे, म्हणजे महाराजांचं दर्शन घेतल्यासारखंच आहे.
तर दत्तस्थानी तुम्ही पुट पिठापूर असू दे, कुरवपूर असू दे, नृसिंहवाडी असू दे, त्याच्यानंतर कारंजा लाड असू दे, अजून अजून कुठले कुठले आहेत, गिरनार पर्वत असू दे, अक्कलकोट असू दे, हे जेवढी स्थानं आहेत तिथे अवश्य भेट द्या. आणि तिथे जाऊन गाणगापूर असू दे, गुरुचरित्र अवश्य वाचा. आता हे माझं दोन दिवसाचं होतं, दुसऱ्यांबरोबर होतो, त्यामुळे मी वाचू शकलो नाही. पण जेव्हा महाराज पुढच्या वेळेला बोलतील तेव्हा अवश्य गुरुचरित्र मी अवश्य गुरुचरित्र तिथं करणार आहे, कुठेही जाऊ दे. तर हे महाराज करून घेतील, आपण काही करणार आहे कोण नाही. आणि अशी तिथं जाऊन सेवा करायची अवश्य. तिथे जाऊन झाडू प्रत्येकाने मारायचाच. तुम्ही गेले कुठल्याही दत्तस्थानी जा, तिथे स्वच्छता करायची, स्वच्छता करायची. स्वच्छता का करायची? आपली जी पापं आहेत, आपली कर्म आहे, वाईट कर्म, ही सगळी जसा कचरा निघतो झाडूने, तसा कचऱ्या वाटे सगळी आपली पापं महाराज धुवून काढत असतात. त्यामुळे तिथे जाऊन झाडू मारण्याची सेवा अवश्य करावी आवर्जून. तुम्ही दहा मिनटं मारा, पाच मिनटं मारा, दोन मिनटं मारा, का काय होईना, किती मारा, कोण काय बोलेल काय नाही ह्याच्याकडे काही लक्ष द्यायचं नाही. कोणी काही बोलत नाही तुम्हाला. आणि तो जागच्या जागी व्यवस्थित ठेवून द्यायचा. आणि महाराजांना विनंती करायची की माझी जी काही आजपर्यंत वाईट कर्म असतील, दोष असतील, सगळे निवारण होऊ देत, अशी महाराजांना प्रार्थना करायची, नमस्कार करायचा. आणि तिथे जाऊन सगळ्यांना महाराज मा म्हणजे तिथे जाऊन विनंती केली आहे की महाराज सगळ्यांना आयुष्य चांगलं लाभू देत, सगळ्यांच्या आयुष्यात सुख आयुष्य सुख चांगले होऊ देत, सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहू देत, ही विनंती केली आणि पुन्हा घरी आलो आहे. तर अशा प्रकारे महा झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.